मित्रांनो, हा आहे भुना मुर्गा. भुना मुर्गा म्हणजेच भाजलेला कोंबडा, गावरान कोंबडा. तर मित्रांनो, हा जो गावरान कोंबडा आहे तुम्हाला दिसतोय, तर हा एकदम अख्खा कोंबडा आहे आणि त्याच्यावरती तुम्ही बघा कसं आपण डेकोरेशन करतो तशा प्रकारचं ह्याच्यावर, म्हणजे काकडी, लिंबू, टमॅटो, अंड. आणि हे कुठं भेटतं तर मित्रांनो, हे भेटतं चाचा का ढाबा, सुप्रसिद्ध असा चाचा का ढाबा, वडगुद्री, अंबड रोड, बीड, बीड रोडवरती हा धाबा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही हा भुना मुर्गा खाण्यासाठी गेलो होतो. तर ह्याची किंमत आहे आठशे रुपये. तर मित्रांनो, हा हाफमध्ये भेटत नाही, हा फुलमध्ये भेटतो. एकदम जबरदस्त याची टेस्ट आहे, एकदम भारी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा. हा चार व्यक्ती खाऊ शकतात, पण आम्ही दोघा जणांनीच हा खाल्ला बकासूर. तर मित्रांनो, ह्याचा लाँग व्हिडिओ लवकरच येणार आहे. चला, लाईक करा, कमेंट करा.